ये! नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका दादूस Arun Kadam, comedy star, comedy king, थोर समाजसेवक. तर बालानो, आज मी इकडं जे RJ झालो रे. बालानो, मी पण एक छोटस एक रेडिओ चॅनल काढलेलं आहे, त्याचं नाव आहे रेडिओ अडीच क्वार्टर वन स्मॉल दुनिया टाईट है भाई.
दुनिया टाइट है भाई, अरुण दादूस के संग.
या ये असो. तर बालानो, आज आमच्याकडे एक प्रमोशन करायला येणार आहेत, ज्यांचं नाव आहे सगळ्यात कॉमेडी स्टार, सगळ्यात बुटक बैंगन, येत आहेत अंशुमन वसारे.
ए वासारे नाही रे, विचार आहे, विचार आहे.
हा, वसारे अंशुमन विचारे, जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा.
मग कशाला बोललात उगाच टाळ्या?
अरे येस, तर welcome to the my show, ज्याचं नाव आहे टकली चकली कुर्रम कुर्रम with Arun Kadam, only on radio अडीच क्वार्टर वन स्मॉल दुनिया टाईट है भाई.
दुनिया टाइट है भाई विद अरुण दादूस के संग.
या, तर सुरू करूया.
ए एक विचारू का?
काय?
हे चकली टकली दुनिया टाईट आहे ह्याच्यातून लेखकाला विनोद अपेक्षित आहे का?
हा
नाही, होत नाही तो अजिबात. काय अजिबात विनोद होत नाही. तुम्ही धन्यवाद मला बोलवल्याबद्दल. म्हणजे काय माहिती आहे का, म्हणजे प्रमोशनची संधी दिली त्याबद्दल आभारी आहे मी तुमचा. आपण कार्यक्रम सुरू करूया. हां,
हा, तर मंडळी, आज अंशुमन विचारे आमच्या रेडिओ चॅनलवरती आलेले आहेत आपल्या पिक्चरची लाल करायला.
प्रमोशन हो, लाल काय प्रमोशन शब्द बोला ना.
अरे वाचाऱ्या, प्रमोशन काय नसतं रे, आमच्या लोकांना याच भाषेत कळतं, तेव्हाच तर माझा शो हिट आहे.
अच्छा, काय मला पण प्रश्न आहे, का हिट आहे तो? नाही नाही, बरोबर आहे तुमचं, हिट करेक्ट आहे. म्हणजे तुम्ही विचारा ना. ॲक्च्युअली काय झालं माहिती आहे का, प्रोड्युसर आणि चॅनलने जबरदस्ती केली ना म्हणून यावं लागलं.
ओके ओके, तर आपण आपल्या मुलतानी मातीकडे बोलूया.
सुरू करूया. मुलाखती म्हणायचं का? नाही, माती ऑलरेडी तुम्ही करता इकडे. मुलाखत म्हणा, मुलाखत.
हा, तर आपण मुलाखतीकडे बोलूया.
हां हां,
सगळ्यात मला अंशुमनजी सांगा, तुमच्या पिक्चरचं नाव काय आहे?
ॲक्च्युली फार युनिक नाव आहे पिक्चरचं, खुशाल चेंडू अंशूची पडली विकेट.
तुमच्या पिक्चरचं नाव म्हणजे जामच भारी आवडलेलं आहे, म्हणजे जाम आवडलेलं आहे.
हां,
तर आता मला तुमच्या पिक्चरची स्टोरी सांगा.
ॲक्च्युली कसं माहिती आहे, फारसं वेगळ्या पद्धतीचा सिनेमा आहे आमचा.
हो हो, म्हणजे तुम्ही आधी एंड दाखवता नंतर सुरुवात करता.
काय
जोक जोक जोक, कठीण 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 कठीण.
जरा शांत बसा प्लीज. हां, तर मी स्टोरी सांगतो.
हा
ॲक्च्युली काय होतं की म्हणजे मी म्हणजे अंशुमन विचारे क्रिकेटपटू असतो आणि नंतर हळूहळू तो फेमस होतो.
हा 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 ओ
मग अनेक मुली त्याच्या प्रेमात पडतात.
हो हो हो
मग तो सगळ्या मुलींबरोबर फिरतो.
हो हो हो, म्हणजे सत्य घटनेवर आधारित आहे हे स्टोरी.
<laughs> हो, काय बोलता?
काय बोलताय तुम्ही?
नाही नाही, sorry sorry, continue continue continue.
हा, तर ऍक्च्युअली काय होतं, असा फिरतो तो खुशाल चेंडूसारखा वागत असतो आणि एके दिवशी एक मुलगी त्याला भेटते आणि तिथेच त्याची विकेट पडते, तो तिच्या प्रेमात पडतो.
हा हा हो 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 हो
खुशाल चेंडूसारखा वागत असतो आणि त्याला तिच्यावर लग्न करायचं असतं आणि नेमकं चालू सामन्यामध्ये त्याचा खून होतो.
बर. हो हो हो.
तो खून का झाला, कसा झाला, कुणी केला, ही सस्पेन्स स्टोरी म्हणजे आमची फिल्म आहे.
बरं, मी काय बोलतो, तो खुनी कोण असतो रे?
फिल्म जाऊन बघा ना, तुम्हाला कळेल मग.
असं नाही रे, म्हणजे सांग ना कोण असतं ते, म्हणजे काहीतरी कुल्ली बिल्ली देणार रे.
असं कसं सांगणार रवी? असं कसं कुल्लू बुल्लू देणार नाही होऊ शकत हो. असं
अरे वाचायला कोण जाणार आहे थिएटर पर्यंत सिनेमा बघायला? कवरा महाग पडतं 200 रुपयामध्ये. हो हो. तर मंडळीनो, आपले काय पैसे वर आलेले आहेत काय असला सिनेमा बघायला? हो, हो, हो.
काय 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 वाटेल का बरोबर? काय फालतूगिरी बंद करा, व्यवस्थित प्रश्न विचारा.
अरे अरे पण ते Entertainment काहीतरी पाहिजे का नको?
काय Entertainment काय फालतू काहीतरी बरोबर पडाल तुम्ही?
हो, सॉरी सॉरी. तर मला सांगा, तुमच्या बरोबर अजून कोण कोण पिक्चर मध्ये असणार आहे ते आम्हाला सांगायला आवडेल, म्हणजे ऐकायला आवडेल.
नाही, मला सांगायला आवडेल, तुम्हाला ऐकायला आवडेल ना? अच्छा, कसं आहे माहिती आहे का, मला आनंद होतो सांगायला की माझ्या हिरोईनचा रोल रसिका वेंगुर्लेकर करते.
हो हो. तरीही तुम्हाला आनंद होतोय? नाही नाही, sorry sorry, please continue continue continue.
हा, तर आणि त्याच्यामध्ये एक वेगळं कॅरेक्टर आहे, हलगी वाजवणाऱ्याचं.
हा हा हा
फार वेगळं कॅरेक्टर आहे आणि फार वेगळ्या पद्धतीने करणार आहेत रोहित चव्हाण म्हणून.
हो हो हो.
आणि एक बॉसचं कॅरेक्टर आहे. खरं दोनच सीन होते, पण त्या माणसाने गोड बोलत बोलत डायलॉग वाढवले आणि मग पसरत पसरत पूर्ण सिनेमाभर पसरला.
हा हा.
कोण असेल बघू?
अरे आपला वसारा यो समीर चौगुल्या टाकल्या.
तुम्हाला सांगतो, एक सीन होता हिरोचा, तो त्याच्या बाथरूममध्ये हिरो आंघोळ करत असतो.
हा
हा त्या सीनमध्ये घुसला, दरवाजा उघडून, अरे मला वाटलं ऑफिसची केबिन आहे असं म्हणून एंट्री केली तिथे पण दिसला तो.
हो हो जा ओ हो
बरं, स्वतःच्या डायलॉगची डबिंग केलंच, वरती पक्ष्यांचे आवाज, पंख्याचे आवाज, दरवाजाचा आवाज, कुकराच्या शिट्ट्या, सगळ्यांचा आवाज काढले आणि फॉली आर्टिस्टच्या पोटावर पाय दिला त्या माणसाने.
हा हो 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 हो. किमान समीर चौगुलेसाठी तरी यो पिक्चर बघायला पाहिजे.
हा, मग आम्ही काय उगाच उगाच होतो त्याच्यामध्ये?
नाही नाही. तर मंडळी, हो हो हो, आपण एक घेऊया एक छोटासा ब्रेक. तुम्ही बघताय आमचा शो ज्याचं नाव आहे टकली चकली प्रस्तुत कर्रम कुर्रम विथ अरुण कदम. तर radio only one ॲडिस quarter one small दुनिया टाईट है भाई.
ऐका ना, मी काय म्हणतोय, ते थोडं पिक्चरमधल्या गाण्यांविषयी विचारा ना.
काय?
हा म्हणजे मी त्यात जी मेहनत घेतली त्याच्याबद्दल थोडं प्रश्न विचारा ना.
अरे बाला, मी ते सगळे विचारतो, पण मला सांग ना, ती कोणी कोण असता?
हा तुम्ही पिक्चर बघा ना, असं कसं सांगणार ना मी?
अरे मी काय बोलतो, सांग ना, काय फरक पडतो आवरा, तू सांग ना.
नाही, असं नाही सांगता येणार, तुम्ही बघा पिक्चर.
तुला आई लागतो तुझी शपथ वाचायला, सांग तू. चाल, काय फालतूगिरी करता? मी कुणाला सांगत नाही, बोलतो ना.
अरे शपथ कसं घालताय तुम्ही एकदम?
आई रक्त शपथ, मी बोलतो
कोणाला सांगणार नाही ना?
अजिबात काय माझं काय फरक पडतो? मी काय सांगतो, काय गरज आहे माझा? अजिबात मी काय सांगत नाही कुणाला. चाल,
काय बोललात तुम्ही?
मी कुणाला सांगत नाही, फालतूगिरी करू नका तुम्ही, पटकन सांगून टाका.
हे माईक बंद आहे का? माईक हा बंद आहे ना?
अरे बाहेर गाणी चालली, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
ऐका ना, ॲक्च्युली ज्या मुलीच्या मी प्रेमात पडतो ना, ती खरं तर समोरच्या टीमला मिळालेली असते आणि ती माझा शेवटचा खून करते.
हा हा, अच्छा, ओके, अच्छा, चिल्ला पुरी आहेत.
हा
अरे बरोबर आहे. अरे ती रसिका वेंगुर्लेकर दुसऱ्या टीमला जाऊन मिळाली, डाऊट पण येणार नाही रे.
नाहीतर काय, आता हास्य जत्रामध्ये बघा ना, म्हणजे समोरच्या टीमला स्क्रॅच अँड विन मध्ये काहीतरी मिळण्यासाठी ही स्किट करते, माहितीये?
हा हा, काय बोलतो?
तिचा पार्टनर बिचार प्रयत्न करतो, त्याला कळत नाही का आपलं स्किट पडतं ते, त्याला कळतच नाही, तो आपला मरतोय स्वतः एकटा.
अरे म्हणजे दिसायला ती खूप साधी आहे.
हो?
हा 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 हा.
हा. हा. एवढंच व्हेरिएशन आहेत, पुढे बोला.
तर welcome माय शो. तुम्ही बघत आहेत RJ Arun Kadam, तुमचं स्वागत करत आहे. तुमचं टकली टकली प्रस्तुत.
ऐका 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 ना, सगळं फालतू आहे, याच्यामध्ये काही घडत नाहीये, हे सगळं बंद करा, काही विनोद निर्मिती होत नाहीये. डायरेक्ट प्रश्नाला या ना, हे चकली फालतू वाटतंय मला, इरिटेट व्हायला लागलं सगळं गोष्टीचं.
अच्छा,
आणि इथं ओरड काय हे फालतू वाट, डोकं देव, बंद करा हे. आपण डायरेक्ट प्रश्नाकडे येऊया.
तर मंडळीनो, तुम्हाला सांगायला मला आवडेल की तुम्हाला समजा सिनेमा बघायचा कटाळा आला तर तुम्ही पटकन घरी जा. तुम्ही महत्वाचं काम असेल तर तुम्ही पटकन घरी जा. म्हणजे ज्यांना इंटरव्ह्यूला जायचं असेल तर बिंदा जाऊ शकता, कारण सिनेमामध्ये हिरोईनच खुनी असते.
ए डुकरा, अरे सस्पेन्स का फोडलास तू? अरे शपथ घेतलीस आता, सस्पेन्स का फोडलास?
अरे वाचारा, मग सस्पेन्स नको भरू काय? किती वेळ तो वाचारा बसणार आहे सिनेमागृहात, त्याला घरी जायला नको.
अरे पण तू शपथ घेतलीस, कशाला बोलू सस्पेन्स?
अरे वाचाऱ्या, मी सस्पेन्स फोडतो म्हणून तर लोक रेडिओवर मला ऐकतात ना. तुम्ही तिच्या आतला तुम्ही काहीतरी बोलता, हो हो आमचा सिनेमा जरा एकला आहे, तुम्हाला त्यासाठी जावं लागेल थिएटरमध्ये. हे फालतू कशाला करायची? मी सांगतोय ज्याला यो सिनेमा फालतू आहे, जायचं जा, नाही तर नका जाऊ.
तुमच्या फालतूगिरीमुळे लोक येणार नाही सिनेमा बघायला.
अरे येणार नाही म्हणजे कशी येतात. अरे तुमची स्टोरी वाईट असली तरी चालेल, पण हिरो चांगला असला पाहिजे. म्हणजे हिरो महत्वाचा आहे का नाही? आता कसे अशोक मामा, म्हणजे त्यांच्यासाठी लोक सिनेमा बघायला जातात.
हो ते माहिती आहे.
हा, मी त्यांची किती पण स्टोरी फोडली तरी लोक त्यांच्यासाठी जातात, कारण ते कॉमेडीचे बादशाह. तर आपण गाण्याबद्दल बोलूया. तर मला सांगा, तुमचं गाणं म्हणजे गाण्याचं म्युझिक कुणी केलेलं आहे?
ॲक्च्युली पिक्चरमध्ये गाण्याला चाल आहे ना, आमिर हडकरने लावली, पण मग नेहा ठाकूरने वेगळ्या चालीमध्येच ते गाणं म्हटलं.
हा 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 हा
त्यामुळे दोघेही कन्फ्युज आहेत नक्की कुठली चाल घ्यायची ती.
हो हो
मी पण कन्फ्युज आहे नक्की कोणाची चाल सांगायची.
हो हो हो
पण एक छोटंसं गाणं आहे, छोटासा दिल, हे गाणं जास्त सध्या सोशल मीडियावर खूप गाजतंय.
हा. वा वा वा. तर हे छोटस दिल हे, अच्छा, ॲक्च्युली छोटस हिरो असं गाणं असतं तर जाम मजा आलं, पण हरकत नाही, हरकत नाही. छोटस दिल या गाण्यावर अंशुमनजी डान्स करणार आहेत.
हे माकडा, रेडिओवर कोण डान्स करतं काय?
वसऱ्या गाण्यावर तू डान्स करणार, रेडिओवर लोक बघणार आहेत.
तर ह्याला आरजे कोणी केला? असं असतं काय कधी?
दोन चार स्टेप मारणं संपून टाक सगळं इकडं.
अरे असं कसं संपवणार?
हो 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 हो, प्लीज म्युझिक, म्युझिक प्लीज.
ऐक ऐक ऐक, अरे अरे मी ए नाही नाही, अरे म्युझिक काय, ऐका ना का.
छोटासा
अरे नाही रे, असं डान्स करता येत.
दिल, छोटासा दिल दिल दिल, छोटासा छोटासा दिल,
अरे नाही रे, असं डान्स करताय नाही. ए नाही रे, बंद कर नाही. ओ अरे नाही रे, बंद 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 कर.
छोटासा.
तुम्ही ठरवून करताय सगळं. बंद करा, बंद करा इंटरव्ह्यू.
हो हो हो. तर इंटरव्ह्यू आता संपत आलेला आहे. हो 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 हो. तुम्ही प्रॉमिस केल्याप्रमाणे प्रायोजक टकली चकली यांच्या प्रमोशनसाठी तुम्ही टक्कल चॅलेंज केलेला आहे.
मी काय केलं होतं कळलं ना?
अरे वसारे, असं काय बोलतोस? तुम्ही या प्रायोजकांना सांगितलेलं आहे की मी टक्कल करणार आहे म्हणून.
मी सांगितलं होतं, कळलं ना तुम्हाला?
अरे वसाऱ्या, तसं प्रॉमिस केलंय म्हणजे प्रोड्युसर म्हणा बोलला, त्याच्यामुळे तो इकडे तुला प्रमोशन बोलवलेलं आहे.
मला काय बोलवलं त्याच्यामधलं?
ज्याला नाही ना, तू प्रॉमिस केलाय म्हणजे एक प्रॉमिस केलेला आहे.
हो मी बोलवलं होतो.
प्रसाद पकड याला जाता सुरतो प्रकार.
हे बघा ना, ऐका माझा, ऐका ऐका, मी काय, ऐका ना, हो, ऐका ना. हो हो हो, त्याला सांगा ना. हो हो हो, माझा ऐका ना. ऐका ना.